ज्या राज्याचे रस्ते चांगले असतात, देशाचे रस्ते चांगले असतात, ते खऱ्या अर्थाने त्याची प्रगती भरभराट मोठ्या वेगाने होत असते. आणि त्यामुळे नक्कीच आज आपल्याला बेस्टमध्ये देखील आणखी ज्या ब-, डिझेलच्या बसेस आहेत त्या इलेक्ट्रिकमध्ये कन्वर्ट करायच्या आहेत. गडकरी साहेबांनी त्याला देखील तात्काळ होकार दिलेला आहे. तर आपण लोकेशजी त्याचा एक प्रयत्न लवकर करा तातडीने. अ, त्याचबरोबर वर्ल्ड बँकेच्या माध्यमातून देखील आपल्याला मला वाटतं, अ, सॉफ्ट लोन देण्याची तयारी दाखवलेली आहे. मग जवळपास अडीच हजार कोटी रुपये जर तिकडून मिळाले तर तुमच्या ताफ्यामध्ये आणखी भर पडेल. गव्हर्नमेंटकडून जे काही सहकार्य लागेल ते नक्की आम्ही देऊ, कुठेही काही कमी पडणार नाही. आणि त्याचबरोबर, अ, जे काही दहावी बारावीच्या विद्यार्थ्यांना आपण पासेस देतो, परंतु ग्रॅज्युएशन आणि पोस्ट ग्रॅज्युएशन जे करतात युनिव्हर्सिटीचे स्टुडंट त्यांना आपण पास देत नाही. तर आपण देऊ शकतो ना त्यांनाही, त्यांनाही द्या पास, सगळ्यांना पास देऊन टाका, त्याचा फायदा होईल. शेवटी बी एस टी म्हणजे सेवा देणारी आहे ना, सगळ्यांनाच सेवा, अर्ध्यांना द्यायचं अर्ध्यांना थांबवायचं असं नको, देऊन टाका. आता हे कसं आहे याच्यामध्ये हे, अ, गडकरी साहेबांनी सांगितलं, हे जे काही नरिमन पॉइंट ते दिल्ली हे जो काही आपला बारा तासाचा प्रवास जो आहे तो सुखकर होऊ शकतो. गडकरी साहेब आपल्याला मी सांगतो, नरिमन पॉइंट ते दिल्ली हे तुमचं जे स्वप्न आहे ते तुम्हाला जे काही सहकार्य लागेल, म्हणजे जी एस टी रॉयल्टीमध्ये आपल्याला सवलत देण्याचं रा-, शेवटी राज्य सरकारचा मुंबईकरांचा फायदा आहे आणि आपलंही योगदान याच्यामध्ये आहे. ते नक्की जे आपल्याला पाहिजे तसं हा सरकार या ठिकाणी केल्याशिवाय राहणार नाही. आणि बी एस टी मगाशी अध्यक्ष महोदय म्हणाले, एक दिवस असा येईल की बी एस टी देखील महापालिकेला पैसे दे येऊ शकते, का नाही येणार? कारण बी एस टीचे असेट प्रॉपर्टीज खूप मोठ्या आहेत आणि आता इलेक्ट्रिक बसमध्ये आहेत ना, वस्तुस्थिती आहे ना. आता इलेक्ट्रिक बसमध्ये आपण, आपण कन्व्हर्जन करतोय, त्याचा देखील फायदा होणारच आहे ना. आणि तुमचे बेस्ट डेपो आहे, डेव्हलप करा, चांगलं करा, त्याच्यातून ते तुमचं सेल्फ सफिशियंट व्हा, हे करा ना. आणि त्याला सरकार कुठे आपल्या पाठीशी खंबीरपणे उभं राहील.
आणि खरं म्हणजे चेहल साहेब तुम्हाला एकच नाही, बोला बोला बोला, तुम्हाला नंतर पैसे देतील, पण आता तुम्ही ते कामगारांची काय देणी आहे ती आपली ताबडतोब. बाबा तुम्हाला गणपतीपूर्वी पाहिजे ना, तसं त्यांना मी जेव्हा मी मुख्यमंत्री झाल्यानंतर मी त्यांना एक दिवस बोलवलं, मी त्यांना फोन केला, मी सांगितलं चहल साहेब अरे रोज दरवर्षी पावसाळ्यामध्ये हे पत्रकार मित्र, इलेक्ट्रॉनिक मीडिया सगळे खड्डे दाखवते, आकडे दाखवतात चार हजार सातशे पन्नास, मग ते कमी झाले तीन हजार आठशे नव्वद, हे कधी थांबवायचं आपण, थांबू शकतो की नाही? बोले हो. मग बोले याला पर्याय काय? कॉन्क्रीटचे रस्ते केले, कारण भरपूर पाऊस पडतो आणि डांबर आणि पावसाचं तसं मैत्री नाही आहे, वैर आहे, बरोबर ना? त्यामुळे आपण कॉन्क्रीटचे रस्ते केले. तर ते म्हणाले शंभर दीडशे किलोमीटरचे आम्ही दरवर्षी रस्ते घेतो. मी म्हणालो आपण आपल्याकडे पैशाची व्यवस्था आहे? बोले आहे. मी म्हणालो मग आता यावेळेस आपण जास्तीचे रस्ते घेऊ. आणि मग त्यांनी सगळी त्यांची टीम बोलवली अधिकाऱ्यांची, आणि आपल्याला मला सांगायला आनंद वाटेल गडकरी साहेब की यावेळेस त्यांनी पाच हजार कोटीचे रस्ते कॉन्क्रीट केले.